ते बघ, त्या साईडला पण टाक.
हो हो हो.
काय करतोय तू राघव हे?
काय करतो?
सांग ना.
टाकतोय काहीतरी.
काय टाकतोय ह्याच्यात? काय मिक्स काय केलंय?
ॲशेस.
ॲश आणि कसले सीड्स आहे?
आणि सीड्स. Green vegetable.
Green vegetable. आणि कुठले आहेत? देशी आहे की जी एम आहे?
I don't know.
It is देशी. तुला माहिती आहे, तुला ताप आल्यावरती तू रिकवर कसा होतो माहिती आहे?
देशी.
जेव्हा तू देशी सीडपासून भाजी खातो ना, then त्याच्यामुळे रिकवर होतो, हील होतो, हील हिलिंग पॉवर येते. नीट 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 खाली वाकून उडव. त्या साईडला टाकलं नाही बघ, आणि नीट टाकले बघ, ते त्या लाईनला टाकलं नाही.
या.
हां, खाली टाक व्यवस्थित. हां, नीट खाली खाली साईडला साईडला. हां, मग अशी साईडला टाकायचं होतं ना, ते टाक. हां, व्यवस्थित, व्हेरी गुड. नीट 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 स्प्रेड कर. हां, हम्म. बरोबर. हम्म.
तू वर टाक ना.
हम्म. बरोबर. परफेक्ट. तिकडे टाक पुढे. हम्म, पकड, सांडू नको हं.
नाही.
तिकडे टाक पुढे. हं, खाली टाक. हां, बरोबर. नीट नीट, घाई नको करूस. नीट नीट टाक. मला पण दे. इथे मध्ये ठेवते. राघवचा फोटो पण काढशील. राघव, बस बस, टाकू नको, नीट टाक. Very good.